हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता बरेच दिवसांनी बघा कप केकची ऑर्डर आली आहे. नाही म्हणूच शकत नव्हते कारण नेहमीचं कस्टमर होतं ते. तर त्यांनी सांगितलं होतं की कप केक्स पाहिजेत आम्हाला आणि ते पण व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सांगितलेत, म्हणजे काल सांगितले होते कप केक. त्यांना जवळजवळ 30 कप केक पाहिजे होते. तर इथं चॉकलेट फ्लेवरमध्ये 30 कप केक करायचे होते मला आणि तयारी अशी काहीच नव्हती. आणि आज सकाळी तरी 10 वाजता पाहिजे होते, म्हणजे काल ऑर्डर दिली होती आणि आज त्यांना सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत पाहिजे होते. तर म्हटलं चला आज आता करूया कप केक, आता नाही तर कसं म्हणता येणार ना त्यांना, तर म्हणून. आणि मुली होत्या मेन म्हणजे त्या, कारण त्यांच्या शाळेमध्ये जे काही बाजार वगैरे भरतो, मार्केट असतं, तर त्याच्यासाठी त्यांना ते कपकेक पाहिजे होते. तर त्यांनी खूप रिक्वेस्ट केली की काकू तुमच्या हातचे आम्हाला कपकेक पाहिजेत आणि आम्ही ते आता बाजारामध्ये घेऊन जाणार आहे तिथं. तर त्यांना बरं नाही म्हटलं अगोदर, पण परत आणि म्हटलं की बरं ठीक आहे करून देते. तर लोणी घालून कपकेक मला बनवायचे होते, कारण मैद्यापासून प्रीमिक्सचे तर काय एवढे चांगले लागणार नसते, कारण ते आयसिंग वगैरे केलं तरच चांगले लागतात. तर मला ते तसे प्रीमिक्सपासून बनवायचे नव्हते, माझ्याकडे होतं प्रीमिक्स पण मी नाही बनवलं, कारण मग लोणी दूध वगैरे घालून असे कपकेक्स केले ना तर एकदम छान लागतात. तर नेहमीप्रमाणे मी याचा व्हिडिओसुद्धा अगोदर अपलोड केलेला आहे की लोणी घालून मी केक कसा बनवते, तर तोच करायचा होता. तर मी ताक वगैरे करून घेतलं नेहमीप्रमाणे, साखर लोणी आणि इसेन्स आणि दूध हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं. मैदा चाळून घेतलेला 2 ग्लास, म्हणजे 2 कप होईल एवढा मैदा वगैरे चाळून घेतलेला आणि त्याच्यामध्येच बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडासुद्धा मी चाळून घेते. आणि जे काही मिश्रण आहे तर ते मिक्सरला मी बारीक करून घेतले, म्हणजे चांगलं फेटून घेतले, कारण याच्या अगोदरसुद्धा 1-2 व्हिडिओ मी पाठवले तसे यूट्यूबला टाकलेले आहेत. आणि कारण त्याच्यापासून मी टुटी फुटीचा केक केलेला, तर तसाच मी इथं केलेला आहे. तसंच जे मेजरमेंट आहे ना तर तेच मेजरमेंट घेतले आणि मी करून घेतलं असं. आणि स्वराने मैदा वगैरे मला चाळून दिला आहे, तिला पण खूप असं काहीतरी करायची आवड आहे. तर छानपैकी असं मी मिक्स करून घेतलं आहे आणि थोडंसं आपण दूध पण घालू शकतो ह्याच्यावर, म्हणजे थोडंसं घट्ट वाटलं ना तर ह्याच्यामध्ये दूधसुद्धा आपण घालू शकतो आहे. म्हणजे असं काही पातळ झालं की आपण म्हणजे थोडंसं मैदा वगैरे ॲड करायचा आणि थोडंसं घट्ट झालं तर दूध वगैरे ॲड करायचं. तर मला दोन फ्लेवरमध्ये कप केक्स बनवायचे होते, म्हणून मी काय केलं, थोडंसं बॅटर थोडंसं साईडला काढून घेतलं आणि थोडंसं आहे तर त्याच्यामध्ये मी थोडंसं प्रीमिक्स, आपल्याकडं चॉकलेट प्रीमिक्स असतं ना, तर ते थोडंसं घातलं आहे, कोको पावडर घातली आहे, फक्त एवढंच घातलं त्याच्यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेतलं. परत एकदा मी छान असं फेटून घेतलेलं आहे. तर इथे मी दोन वेळा जे काय आपल्याला मिक्स करायचं ना व्हेनिला फ्लेवर आणि चॉकलेट फ्लेवरचं, तर दोन वेळा करत बसण्यापेक्षा दोन्हीमध्ये एकच असं केलेलं आहे. कारण थोडंसं पहिलं अगोदर काढून घेतलं, जे काय बॅटर आपल्याला तयार केलेलं आहे ना, तर ते काढून घेतलं आणि त्याच्यानंतर मी चॉकलेटचं करायचं म्हटल्यानंतर फक्त कोको पावडर आणि जे चॉकलेटचं प्रीमिक्स आहे ना, तर ते मिक्स करून घेतलं. आणि याच्यामध्ये मी चॉकलेटचे तुकडे, जे व्हाईट चॉकलेट असतं आणि डार्क चॉकलेट असतं ना, तर त्याचे तुकडे असे घालून घेतलेत. एकदम छान लागतात, एकदम आतपर्यंत पण जातात ते चॉकलेटचे तुकडे. तर इथं ओव्हनला मी टाकणार आहे म्हणजे बेक व्हायला. तर इथं जो माझ्याकडे ट्रे आहे ना, तर ट्रेमध्ये मी जे कागदी आपले कागदी बाऊल असतात ना, तर ते घालून घेतलेले तिथं. कप्स केकला जे खाली कागद असतं ना, तर तो घालून घेतला. आणि एकाच चमच्याने असं घालायचं, म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये एकसारखं असं बॅटर बसलं जातं आपलं. तर छानपैकी असं मी घालून घेतलं आहे. हाफ हाफ घालून घ्यायचं, कारण फुगल्यानंतर ते एकदमच जास्त बाहेर येतं, त्याच्यामुळे मी हाफ हाफ असं हे बॅटर घालून घेतलेलं इथं. आणि त्याच्यावरनं सुद्धा चॉकलेटचं थोडंसं टाकून घेतलं आहे. आणि बघा इथं बेक व्हायला ठेवलं आहे. आणि केक म्हटले की इतका पसारा असतो ना, बघू शकता तुम्ही इथं किती काय काय ताक केलेलं आहे. नंतर त्याच्यानंतर सगळं काय काय आपल्याला जे लागतं ते सगळं साहित्य घ्यावं लागतं. तर ओव्हनमध्ये पण मी करून दाखवणार आहे आणि गॅसवरती पण. आता ज्याच्याकडे ओव्हन नसेल तर त्यांनी काय करायचं, तर त्याच्यासाठी मी गॅसवरती सुद्धा दाखवते. तर गॅसला मी मोठं पातेलं ठेवले आणि त्याच्यामध्ये 2-3 जाळ्या ठेवून घेतल्यात, कारण एकच हाईटची जाळी नव्हती माझ्याकडे, म्हणून मी 2-3 ठेवलेत. आणि ते प्रीहीट करायला ठेवलं, तोपर्यंत इकडं आपला केक शिजलेला आहे. आणि नंतर मग ते काढून साईडला ठेवलं, नंतर त्याच्यामध्ये कागद घातले आणि नंतर त्याच्यामध्ये जे काही आपलं केकचं बॅटर तयार करून ठेवलं होतं ना, तर ते घालून घेतले एका चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे एकसारखे होतील. तर खूप धावपळ झाली आणि अर्चना पण नव्हती त्याच्यामध्ये, तर ती गेली होती बाजारामध्ये. अर्चना आणि स्वरा बाजारामध्ये गेली होती, मी एकटीच होती, तर एकटीचंच चाललं आहे इकडून तिकडं इकडून तिकडं करायचं काम. म्हणजे इकडचे केक शिजले की मग परत पातेल्यात बघायचं, पातेल्यातले शिजले नाही की तोपर्यंत इकडं गॅसवरती बघायचं की ओव्हनमध्ये बघायचं. तर आता मी हे चहाचे कप आहेत ना, तर ते कप घेतलेत आणि कपामध्ये सुद्धा मी थोडंसं प्लॅस्टिक म्हणजे आपल्याकडे केक करण्याची जी कॅरीबॅग असते ना, तर त्याच्यामध्ये मी ते बॅटर तयार केलेलं असतं ना केकचं, तर ते घालून घेतलं आहे आणि ते ह्याच्यामध्ये घालून घेतले. जे चहाचे कप्स असतात ना, तर त्याच्यामध्ये घालून घेतले, अर्धे अर्धे भरलेत आणि त्याच्यावरती सुद्धा थोडेसे चॉकलेट्स वगैरे टाकलेत. तर एकदम छान होतात बघा गॅसवरती पण कपकेक्स. फक्त ओव्हनला जरा पटकन होतात आणि गॅसवरती जरा बेक व्हायला वेळ लागतो.
तर इकडं परत ओव्हनमधलं परत आणि कप केक्स हे तयार झालेत माझे. तर त्याच्यामध्ये परत ते काढून ठेवले, परत आणि ते घातले, तर एकदम असे मस्त कप केक झाले होते. ओव्हनमध्ये जरा पटकन बेक होतात आणि गॅसवरती थोडंसं जरा वेळ लागतो, पण गॅसवरती जे आपण ठेवलं होतं ना तर ते सुद्धा किती छान फुगलेत बघा. अगदी अर्धं अर्धं भरलेलं अगदी फुगून असं वरती आलेत केक सगळे. हे एकदम मस्त असे केक झालेत. आणि काल संध्याकाळी जवळजवळ वाजले होते आम्हाला कप केक्स बनवायला 7-7:30 वाजले. मग रात्री काही शूट घेतलं नाही. मग हे आज थोडंसं सकाळी सकाळी छान दिसतं ना व्हिडिओमध्ये केक्स वगैरे, तर म्हटलं की सकाळी शूट करूया. काल फक्त बेक करून ठेवले, जवळजवळ 30 करून ठेवले, आणखीन थोडेसे मग त्यांनी परत आणि फोन करून सांगितलं की अजून थोडेसे कप केक पाहिजेत आम्हाला, तर ते 30 केलेत. व्हॅनिलाचे जवळजवळ मी एक 10-12 केले होते आणि चॉकलेट फ्लेवरचे आहेत तर ते एक 24 केले होते. तर त्यांना अजून पाहिजे होते, तर म्हटलं सकाळी आता सकाळी सकाळी हे व्हिडिओ शूट वगैरे केलं सगळं केक कप केकचं आणि त्याच्यानंतरसुद्धा मला करायचं होतं केक. तर हा बघा ग्लासमधला जो आपण गॅसवरती बेक केला होता ना तर तो केक आहे, एकदम छान इझी असं बाहेर निघतं आहे आणि किती छान असे झाले आहेत. तर हा आहे चॉकलेटचा केक, तर हा सुद्धा एकदम मस्त झालेला आहे. आणि हे सगळं करताना थोडंसं बॅटर शिल्लक राहिलं होतं, मग म्हटलं आता तेवढे 2-3साठी कशाला आपण परत एकदा ट्रे ओव्हनला लावा, म्हणून मी गॅसवरती जे काही पातेलं होतं ना तर त्याच्यामध्ये वाटीमध्येच घालून असं ते ठेवून दिलं होतं. आणि तो सुद्धा केक एकदम छान झाला बघा, एकदम आतनं स्पॉन्जी स्पॉन्जी असा केक तयार झाला आहे आपला आणि एकदम मस्त झालेलं आहे. तर हे सगळे कप 10 वाजले होते, तर 10 वाजता हे सगळे कप केक वगैरे भरून ठेवले, तयार करून ठेवले, कारण त्या मुली येणार होत्या ना की शाळेमधल्या 10 वाजता घेऊन जायचं होतं त्यांना. तर मी सगळे हे पॅकिंग वगैरे करून ठेवते. पॅकिंग करून झाल्यानंतर मग मी दुसरं काही केक आहेत ना बनवायचे तर ते बनवणार आहे. तर इथं आहेत ते जेवढे होते तेवढे एक 25 ते 30 25 कप केक्स मी त्यांना दिले. तर बेकरीमध्ये बघा हे कप केक्स जवळजवळ 20 रुपयाला वगैरे एक असं मिळत असेल, कारण ह्याच्यामध्ये चॉकलेट भरपूर यूज केलेलं आहे आणि साईज पण मोठी केलेली आहे. तर मग मुली होत्या ना, मुलींना शेवटी थोडंसं पैसे भेटलेच पाहिजेत ना, मग मी काय केलं त्यांना हे सगळे कप केक्स 15-15 रुपयाला पर पीस 15 रुपयाला दिला आणि त्यांनी जे काय आहे तर ते स्कूलमध्ये 20-20 रुपयाला विकलं, त्यांना खूप भारी वाटलं. तर छान असं मी कप केक्स वगैरे तयार करून ठेवलेत आता हे. तर येईल आता निधी येणार आहे कप केक्स न्यायला, तर ती घेऊन जाईल आता कप केक्स येऊन. तर व्हॅनिलाचे तिला जास्त नको होते, जास्त चॉकलेटचेच पाहिजे होते, म्हणून काय केलं तिनं मग व्हॅनिलाचे थोडेसे ठेवून दिले माझ्याकडंच, एक 4-5च घेऊन गेले आणि जे काय 5-7 होते तर ते माझ्याकडे ठेवून दिले आणि म्हटले की मला काकू चॉकलेटचेच द्या, कारण सगळ्या मुलींनी चॉकलेटचेच आणायला सांगितले. तर इथंसुद्धा बघा मी आता जे काही आहे ना म्हणजे तुपातले आता जे काय लोणी होतं तर ते सगळं संपलेलं, तर म्हणून म्हटलं तूप थोडंसं यूज करावं. मग मिक्सरला एक वाटी साखर घेतली, एक वाटी दूध घेतलं आणि त्याच्यामध्येच मी तूप घालून घेतलेलं आहे, अंदाजच घातलेलं आहे, असं काही मेजरमेंट घेतलेलं नाही आहे. आणि मैदासुद्धा 1-1.5 वाटी असा मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये कोको पावडर चाळून घेतली आणि बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा हे सुद्धा मी त्याच्यामध्ये सगळं चाळून घेतलं आहे, कारण चाळताना एकदम एक 7-8 वेळा मैदा चाळून घ्यायचा तो, कारण चांगला मोकळा होतो. आणि जे काही मिक्सरला आपण साखर, दूध आणि जे तूप मिक्सरला चांगलं फिरवून घेतलं होतं ना, तर ते सगळं ह्याच्यामध्ये घालून चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये बघा मी चॉकलेटचं ह्याच्यामध्ये सुद्धा टाकलेलं आहे, व्हॅनिला इसेन्स घातलेलं आहे, थोडंसं दूध घालून आणि हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि हे सुद्धा आता तुपातले आहेत कपकेक्स, कारण लोणी नसेल तर तुपामध्ये सुद्धा आपण हे छान प्रकारे करू शकतो, तर एकदम टेस्टला वगैरे पण छान लागतात. जर तुमच्याकडे लोणी वगैरे नसेल ना तर तूप वापरूनसुद्धा खूप छान असे हे कपकेक्स तयार होतात, तर एकदा नक्की ट्राय करा. आणि आपण अंडी वगैरे यूज केलेले नाहीत आणि एकदम स्पॉन्ज असा केक तयार झालेला आहे. इथं बघा निधी आली कपकेक्स न्यायला, तिने जे व्हॅनिलाचे कपकेक्स आहेत ना तर ते काढून ठेवलेत आणि तिला पाहिजे होते चॉकलेटचे, तर ती चॉकलेटचे होते तेवढे सगळे घेऊन गेले. आणि परत मग मी आता जे बेक झाल्यानंतर थोड्या वेळाने तिची मम्मी येऊन घेऊन जाणार आहे. तर इथं चॉकलेटचे सगळे कपकेक्स आहेत ना तर तूप घालून केलेले आहेत हे, तर हे मी परत देणार आहे तिला. तर हे छान असे कपकेक्स आपले तयार झालेत. तर अशा पद्धतीने कपकेक्स तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. आणि आता आम्हाला पण थोडेसे घरी हे टेस्टला पाहिजेतच ना प्रत्येकाला, त्यामुळे थोडंसं नंतरच्या वेळेस करताना आम्ही भरपूर जरासं बॅटर घेतलं जास्त शिल्लक राहावं म्हणून, आणि ते सुद्धा आम्ही घरीसुद्धा खायला सगळ्यांना केलं कपकेक्स आणि एकदम मस्त झालेत. एकदम स्पंज बघा किती छान असा तयार झाला आहे आतमध्ये आपला. आपण अंडा वगैरे तर अजिबात यूज केलेलं नाही आहे, तरीसुद्धा एवढं छान असे व्हेज कपकेक्स आहेत, तर किती छान असे फुगलेत. आणि प्लस आपण दूध यूज करून केलेले आहेत आणि बटर, लोणी म्हणजे जे काही पौष्टिक आहे तर तेच आपण ह्याच्यामध्ये घालून असं कपकेक्स तयार केलेत. आणि प्रीमिक्सचे एवढे काही कपकेक्स चांगले लागत नाहीत, कारण ते आयसिंग केल्यानंतरच ते केक खायला छान लागतात. असे मैद्याचे जे कपकेक्स आहेत ना तर ते बनवून खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे एकदा कपकेक्स नक्कीच ट्राय करा. आणि आजचे हे कपकेक्स कसे झालेत तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर 1-2 कपकेकचंच जे काही बॅटर आहे ना तर शिल्लक राहत होतं, मी काय केलं सगळंच त्याच्यामध्ये घालून घेतलं. जरासे मोठे झाले तरी चालतील. आणि हे बघा फुगून असे एकदम त्या साच्याच्या बाहेरच आलेत आणि एकदम छान असे फुगलेले आहेत. तर छानपैकी असं माझं आणि अर्चनाचं चाललेलं की काल दिवसभरापासून काल निवांत आराम करायचा होता, व्हॅलेंटाईन डे आहे म्हणून संध्याकाळी आम्ही केक वगैरे स्वतःसाठी बनवणार होतो, पण काहीच झालं नाही. बाहेरचेच एवढ्या ऑर्डर आले की मग स्वतःसाठी काही वेळच मिळाला नाही. मग त्यामुळे आम्ही ह्याच्यातले सगळे कपकेक्स वगैरे असे खाऊन घेतले मस्तपैकी. आणि सकाळी आणि परत एक्स्ट्रा केले, त्यामुळे दिवसभर आमचा कसा गेला कळलं नाही, कारण कुल्फी वगैरे पण बनवली होती आम्ही. तर ब्रेडपासून आणि बिस्किटपासून कुल्फीसुद्धा बनवले, त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आणि त्यात पावभाजी बनवायची होती, म्हणजे काल दिवसभर असा म्हणजे उठल्यापासून आहे ना.
तर संध्याकाळपर्यंत दिवसभर म्हणजे आमचा अख्खा दिवस बिझी गेलेला आहे आणि मस्तपैकी आज सकाळी उठल्यानंतरसुद्धा कामं चालूच होती. तर छान असे कपकेक्स वगैरे तयार झालेत आणि दिवसभर म्हणजे काल बेकिंग असं बेकरी असल्यासारखं वाटत होतं की म्हणजे नाही, 5 वाजल्यापासूनच आम्ही करायला चालू केलं होतं. तर 5 वाजल्यापासून 5, 6, 7पर्यंत झाले होते सगळे 30 कपकेक्स. तर ओव्हनमध्ये सुद्धा 8-8, एका वेळेस 8च कपकेक व्हायचे, त्यामुळं ते 8 कपकेक्स बेक व्हायला वगैरे 15-20 मिनटं जायचे. गॅसवरती पण थोडेसे केले, कारण ओव्हनपेक्षा गॅसवरती जरा जास्तच वेळ लागतो, त्यामुळं परत मी गॅसवरती काही जास्त केले नाहीत, ओव्हनमध्ये सगळे बेक करून घेतले. आणि जे काही आपण तयार केलेलं बॅटर असतं ना जे केकचं, तर ते चांगलं व्यवस्थित म्हणजे शेवटपर्यंत आहे त्या साईजमध्ये फुगत होते. मला वाटलं की पहिला आपण जे साच्यामध्ये घातले ते नंतर त्याच्यानंतर 15-20 मिनटं थांबायचं, परत त्याच्यानंतर 15-20 मिनटं थांबायचं, त्यामुळं असं केकचं बॅटर आहे ते बिघडेल असं वाटत होतं, पण अजिबात बिघडलेलं नाही आहे. 8-8 असे कपकेक्स तयार करून मी केलेत आणि सकाळीसुद्धा एक 25-30 कपकेक्स केलेत आणि छान अशी ऑर्डर माझी कंप्लीट झाली कालची. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा एकदा कपकेक्स नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thank you for watching.